Pusad शहरातील हैदर पार्क परिसरात काल 9 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 9 ते 10 वाजेच्या दरम्यान घडलेल्या धक्कादायक घटनेनं शहरात एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी चाकून केलेल्या हल्ल्यात सोहेल या युवकाचा जागीच मृत्यू झाला असून मुखिलस गंभीर जखमी आहे. हल्ल्यामागचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून या प्रकरणात तिघे आरोपी सामील असल्याची प्राथमिक चर्चा सुरू आहे. घटनेनंतर पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून वसंतनगर पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक नेमलंय. पोलीस सूत्रांनी सांगितलंय की आरोपीचा शोध वेगानं सुरू असून लवकरच या प्रकरणाचा छडा लावला जाईल. या घटनेनंतर हैदर पार्क परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पुढील तपास वसंतनगर पोलीस करत आहेत. INDIA NEWS R7, Wasim Khan, Pusad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.